ठाकरेंच्या सेनेकडनं 17 उमेदवारांची यादी आज जाहीर झाली आहे. मुंबईतनं ठाकरेंचे 3 उमेदवार, 4 उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरेंना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीमधनं ठाकरेंकडनं चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ठाकरेंची शिवसेना 22 जागा लढवणार आहे. संजय राऊत यांनी याविषयीची माहिती दिलेली आहे.
आता चॅलेंजवर हा विषय कसा आहे मला सांगता येणार नाही, पण निवडणुकीमध्ये आपण अगदीच गाफील राहून जमत नाही, त्यामुळे लढाई लढाई असते, त्यामुळे मी कुणाला कमी लेखणार नाही. आपली निवडणूक लढायची तशीच लढायची, नुसती लढायची नाही तर जिंकायची आहे. आणि विद्यमान राजकीय परिस्थिती पाहिल्यानंतर मला वाटत नाही शंका की ती आमच्या 17 किंवा 18 जे काही उमेदवार जाहीर झालेले आहेत ती उमेदवारांची यादी नाही, ती उद्याच्या विजयी उमेदवारांची यादी असं माझं मत आहे.
तर ठाकरेंचे हे 17 उमेदवार कोण आहेत बघूयात. बुलढाण्यात नरेंद्र खेडेकर, सांगलीमधनं चंद्रहार पाटील, ईशान्य मुंबईतनं संजय दिना पाटील आणि नाशिकमधनं राजाभाऊ वाजे, रायगडमधनं अनंत गीते, ठाण्यामधनं राजन विचारे, परभणीमधनं संजय जाधव, मुंबई दक्षिणमधनं अरविंद सावंत, संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे, रत्नागिरी सिंधुदुर्गमधनं विनायक राऊत, धाराशिवमधनं ओमराजे निंबाळकर आणि शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे, दक्षिण मध्य मुंबईमधनं अनिल देसाई, हिंगोलीमधनं नागेश पाटील आष्टीकर, मावळमधनं संजोग वाघेरे, यवतमाळ वाशिममधनं संजय देशमुख यांना उमेदवारी मिळाली आहे. तर मुंबई वायव्यमधनं अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी देण्यात आली. तर सांगलीतील ठाकरेंकडनं चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. मुंबईमधनं 4 जागांवरती उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. ठाकरेंची शिवसेना आता 22 जागा लढणार असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. आज ठाकरेंच्या शिवसेनेकडनं 17 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली.